तर नमस्कार मित्रांनो, सगळेजण म्हणत असत्यान जावा तवा ही कुणाचा ना कुणाचा बंगला धावतोच, पण कसं आहे, बंगल्याचा व्हिडिओ का धावतो का तर प्रत्येक जण पत्र्याच्या घरात जो राहतो त्याचं प्रत्येकाचं स्वप्न असतं की एक बंगल्यात राहावं छानशा मस्तपैकी. म्हणून मी काय करतो, काही लोकांना सुद्धा वाटतं बरं का की आमचा बंगला दावा दिसून अख्ख्या महाराष्ट्राला. खरं तर मी जेवढे व्हिडिओ टाकतो का लय लोक आवडीनं बघतात घराचे, की किचन कसं आहे, घर कसं आहे आणि म्हणजे हॉल कसा आहे, बेडरूम कसं आहे आणि काय काय शोच्या वस्तू आहेत. तर आज आपण असाच एक बंगला दाखवणार आहे. इकडे पाठीमागं बघताय तुम्ही, कसा वाटतोय बंगला बाहेरून तर एकदम टापू टाप दिसते नुसता. तर पूर्ण बंगला दावणार आहे मस्तपैकी. तर हा भाऊ आहे आपला चिंग्या. आजपासून भाऊची एंट्री झालेली आहे. ऍक्टिंग करायची त्याची इच्छा आहे, काम करायची इच्छा आहे. आहे का नाही? करणार का नाही? फेमस व्हायचं का नाही तुला महाराष्ट्रभर? तर चला आपला आणि सगळेजण म्हणत असत्यान तुझं कधी घर होतंय, तर आपलं बी घर होणार आहे, लय लांब नाही. आता सध्या चालू आहे हिवाळा, हिवाळा झालं की उन्हाळा आणि उन्हाळा झाला की पावसाळा, पावसाळा संपला की आपलं बांधकाम धरायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण घराला नाव काय देणार आहे ते पण ऐकून घ्या. आपल्या घराचं नाव राहणार यूट्यूबची कृपा. आपण आपल्या बंगल्याला नाव देणार आहे यूट्यूब आणि यूट्यूब मी यूट्यूबला म्हणजे सॉरी घराला नाव यूट्यूबचं का देत आहे हे मी आता सांगत नाही, तर सांगेल ते आपलं घर झाल्यावर.
कृपा.
तर आता तुम्हाला बंगला लावतो. बंगला बघा एक नंबर नुसता. काय किती काय रे ते डायलॉग आहे, काय हॉटेल, काय झाडी, तसंच आता काय बंगला आहे, काय बेडरूम आहे, काय हॉल आहे, काय गार्डन आहे.
काय डोंगर.
चला धावतो तुम्हाला. तर मित्रांनो ही आहे प्रवेशद्वार म्हणजे गेट. आणि ही आहे इकडं आपली गाडी आणि त्याच्या पलीकडे आहे त्यांची गाडी मालकाची. तर बंगला बघू शकता, त्या बंगल्यात दोन कुत्रे आहेत. आल्यापासून खूप ताप दिला आहे परीला, आहे ना परी? परी. आणि हे आहे बंगला आणि तिथे बसलेले आहेत मावशी. हिचं आल्यापासून ऊस खायचं चालू आहे का नाही. आणि तिथे ज्या बसलेल्या आहेत मावशी त्या आहेत बंगल्याच्या मालकीन, त्यांचं चालू आहे काम. तर आता आपण घरात घुसणार आहोत. तर घर कसं आहे, कसा बंगला आहे,
एकदम ओके.
सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला बघायला बघेल दिसलं की घड्याळ. ही घड्याळ कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. मला तर लय आवडलं, मी तर माझ्या बंगल्यात आणणारच आहे. आणि इकडे बघू शकताय बघा सेटअप, हे हॉल आहे हॉल. तर बघू शकता कसं आहे, कसं आहे सिस्टम निसता, कसं वाटतंय मित्रांनो. तर चला आता आपण तुम्हाला बेडरूम दावतो. हे आहे वॉशरूम, हे बघा मस्त आहे, किती भारी वाटते डिझायनिंग बघा. तर ही आहे हॉल, हे बघा कलरिंग वगैरे मस्त आहे बघा. हे वरती POP वगैरे केलेली आहे. हा नाही चिंग्या, चिंग्या तुमचा बी बंगला असाच आहे का नाही?
सेम.
नाथखुळा कसं आहे.
तर बघा, ही आहे बेडरूम, कशी वाटते बघा. आणि इकडं काय आहे? बाथरूम. तर चला आता आपण, ही आहे जिना वरती, हे असं वरती जिना जातोय, वरती पण जाऊया. तर ही आहे वरती जिना आणि चिंग्या वरती लय भारी आहे बरं का, असलं भारी दिसतंय का नाही नाथ खुळा. तर इकडं पण दोन हॉल आहेत. ही आहेत मालकाची दोन पोरं, ह्यांच्यासाठी सेपरेट वरी दोन रूमा काढलेल्या आहेत. बघा ह्यांच्या अभ्यासाची रूम किती भारी आहे. बघा इकडं टेबल. काय मग, बरं आहे का?
बरं.
काय म्हणतो अभ्यास? कितवीला आहे तो?
दहावीला.
दादा तू? 13वीला आहे. तर चला आता आपण बंगल्याच्या वर साईडनं शेतीचा भाग कसा दिसतोय बघूया आपण. इकडे एक हॉल आहे, नाही नाही इकडे हेच आहे बाथरूम वगैरे, वरती पण केली सगळी सोय. आणि ही बघा वरचा पोर्च, महाराजांची मूर्ती ठेवली आहे वरती, मस्त पैकी. बघा हा भाग कसा दिसतोय बघा. आधी आपण साईडनं बघूया कसं दिसतंय. कर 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 का पळतोय? लय लाजतोय बघा, ही लय लाजतोय, लाजाळू प्राणी. लाजायचे काय त्याला? मला सगळ्यात जास्त मित्रांनो हो का, मी इथं येतो बघा, दूध आणायला आलं की हो का इथं थांबतो, इथं इथं थांबायचं आणि हा व्ह्यू बघतो मी. ही शेततळ आणि ह्याच्या पलीकडं द्राक्षाची बाग, लय भारी वाटतं. आलं की मी तिथूनच बघत असतो. तर वरती चला, वरती गेल्यावर अजून दाखवतो तुम्हाला वरी कसं दिसतंय. अजून वरती एक आहे इथं. हळू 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 पडचाल. तू नको येऊ बाळा, तू नको येऊ. काय झालं, काय झालं परी? आलो 2 मिनिटात. कसं दिसतंय बघा वरनं. आता तुम्हाला एकदम खतरनाक दिसणार. ही सगळ्यात टॉप व्ह्यू आहे बंगल्याच्या वरचं. आम्ही त्या दिवशी आलतो शूटला, पण आम्ही काय बघितलं नाही, गडबड होती. आत्ता बघा कसं दिसतंय. कुणा कुणाला अशा परिसरामध्ये राहायला आवडल. इथं सगळी शेताने राहतात बघा माणसं, लय भारी वाटतंय. हा हो का, इकडला भाग कसा दिसतोय बघा, कसं आहे. आ पुण्या मुंबईला राहण्यापेक्षा खेड्यापाड्याने राहायला जेवढी मजा असते, खेड्यातले का त्यातले त्या शेतात. आ ही कशाची बाग आहे? कारलं. हा मी तर मला काय ओळखू चाललं, कसलं भारी दिसतंय बघितलं का मित्रांनो? हे कारले संपलं ना? कारलं संपलं ना, आता काढून टाकायचं.
कारलं भोपळा आहे ते.
हा, आणि हे नारळाच्या बागामुळे काय आता जास्त दिसत नाही बघा. ही ही जेवढी बी द्राक्षाची बाग दिसते का मित्रांनो, बघा ही इकडं ही सगळं हिरवागार पलीकडे दिसतंय बघा तिथपर्यंत. ही द्राक्षाची बाग सगळी ह्या मालकाची आहे. हे छोटे बंधू राजा आहेत. <laughs> होय चिंग्या, काय कमीच नाही हा? काहीच कमी नाही, बसून खा.
आम्हाला जायची गरज नाही.
आणि अजून एक महत्वाची गोष्ट राहिली, तिकडे पलीकडे मित्रांनो बंगल्यासहितच विकत घेतलंय भाऊंनी, ह्यांच्या वडिलांनी. आता व्हिडिओमध्ये राहिले दिसले असते, पण काहीतरी कोणाचा तर फोन आलता, गाडी घेऊन गेले तर घेतलंय का नाही? तर पप्पांनी ह्यांनी एवढी सोय करून ठेवली ह्यांची, ह्यांना टेन्शन नाही. कसं वाटतंय? आपल्या पप्पांनी एवढी सोय केली, आपल्याला टेन्शन नाही. भारी वाटतं का नाही?
भारी वाटतं.
हा, पण व्यवस्थित राहायचं, व्यसन व्यसन लागून द्यायचं ना.
नाही नाही.
हीच प्रॉपर्टी केली पप्पांनी, त्याच्या डबल प्रॉपर्टी करायची.
होय.
हा, तर मित्रांनो आमचे मित्र आहेत शुद्धभाऊ, ते आता गेले दिसले तर दिसतात, ते कधी मध्ये दिसतात अधूनमध्ये व्हिडिओमध्ये. तर कसा वाटला बंगला आणि कसा वाटला हेकाला परिसर? मला जर बोर झालो का नाही की मी इकडे येतो, बोर झाले की गप्पा मारायला. जीव चालला परीचा, काय होतंय वरी येऊन द्यायना म्हणून बोंबलायला लागली. आता राहिले किचन बघायचं, त्या किचन मध्ये बसल्या होत्या मालकीन आणि ते मग खाली बाया पण आल्या त्या लाजत्याने, म्हणून आता किचन धावतो तुम्हाला. किचन राहिले तेवढं किचन बघा कसं भारी आहे. का ग परी? परीला येत असा काय करती? अगं बाय, पडायचंय का मला सांग? हो का, आम्हाला चिंग्याचीच बघ किती बेजारी उतरायची, आम्हालाच उतरायचं ना, तुला एवढ्या वरी आणून काय पडायचंय का खाली? तर मित्रांनो खूप शांत असं वातावरण आहे. आता राहिले फक्त किचन दावायचं, ते बघा तुम्हाला दाखवतो कसं आहे. आपलं असंच होणार आहे आणि ह्याच अकाउंटवर आपला व्हिडिओ पडणार आहे. आपलं घर कसं आहे काय होणार आहे, पुढच्या वर्षी आपलं बी बांधकाम धरणार आहे आपण. येऊ का चिक्या? अरे म्हाताऱ्या उरत उतर की, तास लावा लागला खाली उतरायला. येऊ का?
पायरी असतील तर मिनिटात आला असतो.
होय, सगळा व्हिडिओ झालेला आहे.
पण मेन एक जाऊनच नाही की राव.
काय आहे इथं? बापरे, इथं बी रूम आहे का?
हो नाही.
वाव, बघा इथं बी एक रूम आहे, तीन रूम आहे त्या वरतीला का. चला, ही कोणाची रूम आहे? दादाचीच का?
आजीची.
आजीची का? बाबा सगळ्यांना सेपरेट आहे बाबा, नात खोळा आहे बाबा, कोणाला टेन्शनच नाही. चला. तर सगळ्यात पहिले बघा देवघर असं मस्त पैकी ह्या कोपऱ्यात किरण किचन इथंच आहे, असं अशा ट्रॉल्या वगैरे असंच करायचं ना चिंगे आपलं पण
हा, हो, सेमच काय
सेमच. ह्या अशा ट्रॉल्याला किचन मध्ये लावल्या जातात बघा. आपल्याला पण अशा बनवायच्या तुमच्याला. आणि
किचनचा फोटो काढून माझ्या मोबाईलवर फोटो सोडा.
चिंग्याचा सुद्धा बंगल्याचं बांधकाम चालू आहे. चिंग्या आपल्या तुमच्या बंगल्याचं गावात आवायचा बंगला कसं आहे बघा किचन एकदम कुठं.
मार्च मध्ये सगळं होईल, मार्च मध्ये.
मार्च मध्ये मग शूट करायचा का बंगल्याचा तुमच्या?
करायचं शूट.
नादच करायचा नाही, अख्ख्या महाराष्ट्राला दावायचा कुणा.
दाखवायचं मार्च.
तर चला मित्रांनो, झालो फायनली सगळं घर किचन राहिलं होतं, तर आपलं पण होईल लवकरच, असाच शूट करून टाकलं मी युट्यूबवर, आहे का नाही? तर टाटा मालक शेठ, बाय बाय. जाऊ का आता? हातात जोडलो वैतागला मला.